Mukabla news 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये गुलाम नबी आझाद उर्दू हायस्कूल पुसदचा तिसरा क्रमांक, खाजगी गटातून पुसद तालुका स्तरावर तिसरा क्रमांक मिळवला. महाराष्ट्र राज्य शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागांतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये सत्र 2023-2024मध्ये राज्यातील सर्वच माध्यमाच्या शाळांचा सहभाग घेण्यात आला होता. त्यानुसार या अभियानामध्ये गुलाम नबी आझाद उर्दू हायस्कूल पुसदने सुद्धा सहभाग घेतला होता. या अभियानांतर्गत अनेक वेगवेगळे उपक्रम होते. त्या उपक्रमाची अंमलबजावणी यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद सादिक शेख सरांनी शाळेतील शिक्षक सय्यद सलमान सय्यद शेरू सरांची नियुक्ती या अभियानाचे नोडल अधिकारी म्हणून करण्यात आली होती. त्या अनुषंगाने या अभियानाच्या परिपत्रकानुसार दररोज नियोजनपूर्वक उपक्रम राबविण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अनेक उपक्रम होते. त्याची योग्य अशी अंमलबजावणी शाळेत करण्यात आली होती. त्यावर शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांच्या मूल्यांकन समितीने निरीक्षण करून मूल्यांकन केले होते. त्या आधारे गुणदान करण्यात आले. त्यानुसार पुसद तालुका स्तरावर खाजगी गटातून गुलाम नबी आझाद उर्दू हायस्कूल पुसदला तिसरा क्रमांक मिळाला आहे. हा पुरस्कार सोहळा बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी कॉलेज पुसद येथे मोठ्या थाटाने पार पडला. या कार्यक्रमामध्ये माननीय ज्ञानेश्वर टाकरस साहेब गटविकास अधिकारी, माननीय सुशीला आवटे मॅडम गटशिक्षणाधिकारी, माननीय बोजेवार सर विस्तार अधिकारी, माननीय फोपसे मॅडम विस्तार अधिकारी तसेच केंद्रप्रमुख मोहिते सर यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये क्रमांक मिळालेल्या शाळांना बक्षीस देण्यात आले. यामध्ये माननीय गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस सरांच्या हस्ते तिसरा क्रमांक पटकावलेल्या गुलाम नबी आझाद उर्दू हायस्कूलला 1 लाखाचा चेक, ट्रॉफी, प्रमाणपत्र शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद सादिक शेख सर आणि या उपक्रमाचे शाळेतील नोडल अधिकारी सय्यद सलमान सरांना देऊन सन्मानित करण्यात आले. शाळेला मिळालेल्या या पुरस्काराचे श्रेय संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर वजाहत मिर्झा साहेब तसेच सचिव माननीय सज्जाद मिर्झा साहेब व उपाध्यक्ष माननीय के. I. Mirza साहेब, शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद सादिक शेख सर तसेच शाळेतील सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांना जाते.
Mukabla news 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.